खालील एक सामायिक समीकरण सोडवा तर समीकरणे अशी आहेत एक्स प्लस सेवन वाय इज इक्वल टू टेन आणि दुसरं समीकरण थ्री एक्स मायनस टू वाय इज इक्वल टू सेवन ह्याची उकल पाहू एक्स प्लस सेवन वाय इज इक्वल टू टेन म्हणजेच एक्स इज इक्वल टू टेन मायनस सेवन वाय ह्याला इक्वेशन नंबर एक देऊ थ्री एक्स मैनस टू वाईज टू सेवन इवेशन नंबर टू देवल टू टेन मैनस सेवन वाई समीकरण दोन मध्यू थ्री ब्रैकेट मध्य मैनस सेवन वाई मैनस टू वाईजल टू से टू वायक्वल टू से minus 23y is equal to 7 minus 30 manjas minus 23y is equal to minus 23 y is equal to 7 30 manjes 23 y is equal to 23 y is equal to 23 divided by minus 23 is equal to 1 Manje's y is equal to 1 he kimatsamikaran ek x is equal to 10 minus 7y इज इक्वल टू टेन मायनस सेवन इन टू वन इज इक्वल टू टेन मायनस सेवन इज इक्वल टू थ्री म्हणजेच ब्रॅकेटमध्ये एक्स वाय इज इक्वल टू ब्रॅकेटमध्ये थ्री आणि वन ही दिलेल्या एक साम एक सामाहिक समीकरणाची उकल आहे